वळूयात पुढल्या महत्त्वपूर्ण बातमीकडे. डोंबिवलीच्या एमआयडीसीत कारखान्याला आग आगीनंतर स्फोटाचे आवाज आल्याची माहिती मिळालेली आहे. तर एमआयडीसी परिसरात हे धुराचे लोट देखील पसरलेले आहेत. इंडोमाइन असं आग लागलेल्या कंपनीचं नाव आहे. डोंबिवलीत एमआयडीसी फेज दोन मध्ये एका कंपनीत आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तर आगीनंतर तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता, आगीनंतर धुराचे लोट या ठिकाणी पसरल्याचं पाहायला मिळतंय. हे अतिशय भयानक दृश्य तुम्ही NDTV मराठीवर पाहू शकताय. तर डोंबिवलीच्या एमआयडीसी फेज टू मध्ये या एका कंपनीला आग लागलेली आहे. एंडोमाइन असं या कंपनीचं नाव आहे. तर एमआयडीसी परिसरात धुराचे लोट पसरल्याचं चित्र तुम्ही पाहू शकताय. ही भयानक आग आता आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी अग्निशमन दलाचे गाड्या देखील दाखल झाल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहेत. डोंबिवलीच्या एमआयडीसीत काही दिवसांपूर्वी अमुदान कंपनीला आग लागली होती. तर त्या घटनेनंतर आता ही दुसरी घटना आहे. तर आगीनंतर स्फोटाचे आवाज देखील या परिसरात आले होते. तर Dombivli M I D C phase two मध्ये ही घटना घडलेली आहे. तर एका कंपनीत आग लागल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आलेली आहे. तर अग्निशमन दलाकडून ही आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत, मोठ्या प्रमाणावर आग लागलेली आहे. जवळपास या आगीत मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज देखील वर्तवण्यात येतोय. तर Dombivli M I D C phase दोन मधील ही घटना आहे. जवळपास संपूर्ण कंपनी या आगीत जळून खाक झाल्याचं दिसतंय. तर हे धुराचे लोट तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत की ह्या किती भयंकररित्या लागलेली आहे. एमआयडीसी परिसरात धुराचे लोट पसरलेले आहेत. तर अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. तर आग विझवण्याचे काम सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री आपल्या सोबत आहेत. Bhagyashree, M I D C phase two मध्ये आता पुन्हा एकदा सारखीच घटना घडलेली आहे. एंडोमाइन असं या आग लागलेल्या कंपनीचं नाव आहे. तर धुराचे लोट आपण या ठिकाणी पाहू शकतोय. काय नेमकं कारण आहे आगीमागे आणि काय घडलंय?
किरण, आतापर्यंत आगीचं कारण समजलेलं नाहीये. मात्र आपण जर बघितलं तर महिनाभरातला हा दुसरा स्फोट आहे. आता इथे पहिले आग लागली, इंडो माइन्स नावाची कंपनी आहे. सुरुवातीला या कंपनीमध्ये आग लागली आणि त्यानंतर इथे मोठा ब्लास्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे, नऊचं कर्मचाऱ्यांचं रिपोर्टिंग असतं. ही इंडो माइन्स कंपनी ही या इंडस्ट्री या एम I D C परिसरातली सगळ्यात मोठी कंपनी आहे, त्यामुळे इथे काम कर्मचारी देखील बऱ्यापैकी काम करतात. मात्र आता आतमध्ये किती कर्मचारी नेमके रिपोर्टिंग झालेलं आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच व्यतिरिक्त अग्निशमन दलाच्या गाड्या इथे दाखल झालेल्या आहेत आणि आपण जर बघितलं तर इथली जी सिच्युएशन आहे ती अतिशय पॅनिक सिच्युएशन आहे. लोक घाबरलेली आहेत. परत महिना मी परत उद्दे-, उल्लेख करते, महिनाभरातला किरण हा दुसरा स्फोट आहे. त्यामुळे या कंपन्या ज्या बंद होणार आहेत किंवा ह्यांना ज्या क्लोजर्स नोटीस नोटिसा दिलेल्या आहेत त्यांचं नेमकं पंधरा दिवसात काय झालं हे बघणं आता परत महत्त्वाचं ठरणार आहे. किरण.
भाग्यश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तुम्ही अशाच आमच्यासोबत जोडलेला राहा. मी आता अमजदकडे जाते, तिकडे दुसरे आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. अमजद, तुम्ही आता नेमके कुठे आहात आणि काय घडलेले आहे, काय परिस्थिती आहे?
किरण, Dombivli M I D सीतील Indo M I C company या कंपनीला सव्वा दहाच्या सुमारास आग लागली. आगीचे कारण अस्पष्ट आहे. ज्यावेळी ही आग लागली त्यावेळी कामगार कंपनी उपस्थित होते आणि त्वरित त्यांना बाहेर काढण्यात आले. मात्र ही आग आगीने आता रौद्र रूप धारण केला आहे आणि या आगीमुळे जी बाजूची कंपनी होती मालदे कंपनी, या कंपनीला देखील आग लागली आहे. सध्या पाच ते सहा फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. कंपनीत जीवितहानी झाली की नाही या या संदर्भात अजून काही माहिती मिळाली नाही. मात्र ही आग आगीने आता रौद्र रूप धारण केला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू आहे. किरण,
आता सध्याची काय परिस्थिती आहे? काही जीवितहानी झालेली आहे का? कोणी जखमी झालेला आहे का? काही या संदर्भात माहिती मिळाली आहे का?
सध्या जेव्हा ही आग लागली तेव्हा कंपनी सुरू होती आणि कंपनीत कामगार काम करत होते. ज्यावेळी ही आग लागली, आग लागल्याची घटना घडताच जे कामगार होते त्यांना बाहेर काढण्यात आले अशी पोलिसांनी माहिती दिली आहे. परंतु त्या कंपनीत आणखी कोणी होता का, कारण की आगीने आता रौद्र रूप धारण केला आहे. फायर ब्रिगेडच्या पाच ते सहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू आहे. मात्र या आगीचा फटका बाजूला जी कंपनी होती मालदे, या कंपनीला देखील बसला असल्याची माहिती आहे. सध्या फायर ब्रिगेडचे जे कर्मचारी आगीवर नियंत्रण मिळवण्याचे मिळवण्याकरिता काम करत आहे. परंतु ही या आगीने आता रौद्र रूप धारण केला आहे. सध्या ही आग एक ते दीड तास कमीत कमी ही आग सुरूच राहणार अशी माहिती फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुदान कंपनीची घटना ताजी असताना कोणत्याही प्रकारची उप उपाययोजना घेतली गेली की नाही आता हा सवाल उपस्थित होत आहे. कारण की एवढी मोठी घटना घडल्यानंतर देखील कंपन्यांनी देखील निष्काळजीपणा केला असल्याचे बोललं जात आहे. सध्या या हा तपासाचा विषय आहे, परंतु सध्या फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहे आणि पोलिसांचा जे काम सुरू आहे ते आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू आहे, सध्या ते सुरू आहे.
अगदीच अमजद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आगीचे स्फोटाचे आवाज आल्याची माहिती या संदर्भात देण्यात आली होती. यानंतर तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय की आगीनं रौद्र रूप धारण केलेलं आहे. तर तिथेच आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री उपस्थित आहेत. भाग्यश्री, काही या घटनेत जीवितहानी झालेली आहे का आणि ही इंडोमाइन जी कंपनी आहे ती नेमकी कशासाठी काम करते?
इंडोमाइन्स ही जी कंपनी आहे ही केमिकल बनवणारी कंपनी आहे. नेमकं कशासाठी हे केमिकल बनवलं जातं या संदर्भात अजूनही स्पष्टता आलेली नाही. मात्र या ज्या कंपन्या आहेत आजूबाजूच्या एम I D सीच्या, या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या कुठल्या ना कुठल्या केमिकल्स बनवणाऱ्या कंपन्या आहेत. मग कधी पत्र्यासाठी लागणारं केमिकल असेल किंवा कधी फूडसाठी लागणारं केमिकल असेल, डाईंग केमिकल असेल, अशा विविध केमिकल्स कंपन्या इथे आजूबाजूला आहेत. त्यामुळे ही जी कंपनी आहे ही पण यापैकीच एखादी असा असेल असा अंदाज इथे व्यक्त केला जातोय सध्या. किरण,
अगदीच भाग्यश्री, आपण जर पाहिलं तर महिन्याभरातली ही दुसरी घटना आहे आणि Dombivli M I D C phase two मधलीच घटना आहे. यापूर्वी अमुदान कंपनीतही अशाच प्रकारचा स्फोट झाला होता आणि अनेक जणांनी आपला जीव गमावला होता. मात्र त्या घटनेनंतरही कुठेतरी म्हणजे सेफ्टी बाळगण्यात नाही आलेली आहे असं म्हणता येईल.
नक्कीच किरण, कारण ही महिन्याभरातली जरी दुसरी घटना असली तरी जर आपण वर्ष दोन तीन वर्षांचा विचार केला तर सातत्याने दोन हजार सोळा पासून अशा घटना या डोंबिवलीच्या एम I D C परिसरात घडतायत. पहिले जर सुरुवातीला आपण बघितलं तर प्रोबेस्ट या कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला होता, त्यावेळी सतरा जण मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर आणखी मेट्रोपॉलिस या नावाच्या कंपनीला मोठी आग लागली होती, तेव्हा जीवितहानी जरी झाली नसली तरी ही आग इतकी मोठ्या प्रमाणात होती की कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात त्यांना यश आलेलं होतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर छोट्या मोठे स्फोट होतच होतातच इथे नेहमी. आणि आता जर आपण महिन्याभरापूर्वी बघितलं तर जो अमुदान कंपनीत स्फोट झाला हा मोठ्या प्रमाणातला स्फोट होता, तेव्हा देखील जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली होती. त्या संदर्भात देखील किरण अद्यापही मृतांचा आकडा किती आहे हे स्पष्टपणे गव्हर्नमेंट सरकारकडनं किंवा प्रशासनाकडनं सांगण्यात येत नाहीये. त्यामुळे त्या मृतांच्या आकड्याबद्दल देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत आणि ते नाही होते तर लगेच महिन्याभरात आपण बघतोय तर ही इंडोमाइन्सच्या आगीची दुसरी घटना इथे पाहायला मिळते किरण सध्या.
अगदीच भाग्यश्री, तुम्ही तिथे असणाऱ्या उपस्थितांसोबत संवाद साधलाय का, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केलाय का तुम्ही? त्यांचा काय अनुभव आहे, नेमकी आग कधी कधी लागलेली आहे आणि त्यांचा अनुभव काय होता या संदर्भात?
जेव्हा असं दहा ते दहाच्या सुमारास ही आग किरण लागलेली होती. ज्या वेळेला कंपनीमध्ये आग लागली कळली त्यावेळेला बऱ्यापैकी कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती दिली जाते. इतकंच नव्हे तर सिच्युएशन इतकी पॅनिक आहे की आजूबाजूच्या परिसरातील नागरिक आधीच घाबरलेले आहेत, कारण इथे स्फोट झाल्यानंतर आजूबाजूला बफर झोन नसल्याने मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे आणि या नागरी वस्तीत जेव्हा स्फोट होतात त्यावेळेला नागरी वस्तीतील काचा असतील किंवा बिल्डिंग हलणं असेल अशा पद्धतीच्या गोष्टी इथे अनेक वेळा झालेल्या आहेत. त्यामुळे लोक सुरुवातीला जेव्हा कळतं स्फोट होतोय किंवा आग लागले तेव्हा हे कळल्यानंतरच लोक घाबरून घराबाहेर पळाली आणि त्यानंतर इथे एक पॅनिक सिच्युएशन तयार झाली. इथे मोठा पोलीस फोर्स बोलवण्यात आला, लोकांना आवरण्यासाठी हा पोलीस फोर्स होता. मात्र मागच्या वेळेप्रमाणे अद्यापही काही घटना घडल्याचं ऐकिवात नाही. मात्र थोड्याच वेळात या सगळ्याची स्पष्टता आपल्याला किरण इथे समजेल.
अंदाजे भाग्यश्री, या कंपनीत किती कर्मचारी काम करत असतील आणि आता सध्या जेव्हा स्फोट झाला तेव्हा तेव्हा या कंपनीमध्ये किती कर्मचारी उपस्थित होते, या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
इंडो माइन्स ही सगळ्यात मोठी कंपनी आहे किरण, मात्र अद्यापही किती कर्मचारी आतमध्ये आता सकाळच्या वेळेला गेलेत हे ह्याची माहिती अद्याप मिळालेली नाही. मात्र अर्धा ते एक तासाच्या आत आपल्याकडे ही सगळी माहिती उपलब्ध होईल आणि त्यानंतर आपण एक्झॅक्ट आकडा कर्मचारी किती काम करत होते त्याचा समजेल. या व्यतिरिक्त किरण, इकडे इंडस नावाची बाजूला जी कंपनी आहे त्याच्या मालक ज्या आहेत त्या उपस्थित झाल्या, त्या देखील सांगतायत की मला आतमध्ये जाऊ दे, माझी स्वतःची कंपनी आहे. मात्र आग एवढी मोठ्या प्रचंड प्रमाणात आहे की कोणालाही आत जाऊ देत नाहीयेत. अक्षरशः ती आग आजूबाजूला असलेल्या नाल्यांपर्यंत पसरलेली आहे. झाडं देखील पेटताना इथे आता पाहायला मिळतात किरण.
अगदीच भाग्यश्री, तिथे तुम्ही सध्या उपस्थित आहात का आणि तिथून अग्निशमन दलाच्या किती गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि कसे प्रयत्न सुरू केले करण्यात आलेले आहेत ही आग आटोक्यात आणण्यासाठी?
अग्निशमन दलाच्या जवळपास दहा ते बारा गाड्या इथे किरण उपस्थित झालेल्या पाहायला मिळतात. सध्या पाणी मारण्याचं काम चालू आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा किरण इकडे आहे की हे जे केमिकल आहेत हे पाण्याने विझणारे केमिकल नसतात, ह्यांना फोम लागतो. तो विशिष्ट प्रकारचा फोम बनवा बनवला बनवलेला असतो, जेणेकरून आग विज आग लागल्यानंतर ती आग विझवण्यासाठी त्या फोमचा अधिकाधिक वापर करावा लागतो. त्या केसमध्ये जर अधिक पाणी मारलं तर ती आग वाढू देखील शकते. त्यामुळे अशा पद्धतीचं जे फोम असतो तो एम I D सीचे जे कामाचे अधिकारी आहेत किंवा असोसिएशन आहे त्यांच्याकडे उपलब्ध असतो. तर हा फोम देखील आता इथे मारण्यात येईल किरण.
अगदीच भाग्यश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.